लोकसभेच्या सातव्या आणि शेवटच्या टप्प्याचं मतदान आज एक जून रोजी पार पडतंय. शेवटच्या टप्प्यात आठ राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील लोकसभेच्या सत्तावन्न जागांवर मतदान होत आहे. यामध्ये पंजाब आणि हिमाचलच्या सर्वच्या सर्व जागांवर तर उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, ओडिसा आणि पश्चिम बंगालच्या काही जागांवर मतदान पार पडतंय. आतापर्यंत सहा टप्प्यात पाचशे त्रेचाळीस पैकी चारशे शहाऐंशी जागांवर मतदान पार पडलंय. या टप्प्यानंतर सर्वच्या सर्व पाचशे त्रेचाळीस जागांवर मतदान प्रक्रिया पूर्ण होईल. आता या सत्तावन्न जागांची दोन हजार एकोणीस साली काय स्थिती होती? कोणत्या पक्षानं किंवा आघाडीनं किती जागा जिंकल्या होत्या? या टप्प्यात कोणकोणत्या राज्यात आणि जागांवर तगडी लढत पाहायला मिळू शकते? आणि एकंदरीत सातवा टप्पा एनडीए आणि इंडिया आघाडीसाठी किती महत्त्वाचा आहे, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवातीला कोणत्या राज्यात किती जागांवर मतदान होतंय याबद्दल माहिती घेऊयात. सातव्या टप्प्यात उत्तर प्रदेशात तेरा, पंजाबमध्ये तेरा, पश्चिम बंगाल नऊ, बिहार आठ, ओडिसा सहा, हिमाचल प्रदेश चार, झारखंड तीन तर चंदीगडमध्ये एका जागेवर मतदान होत आहे. दोन हजार एकोणीसला यापैकी कोणत्या पक्षानं किती जागा जिंकल्या होत्या यावर नजर टाकली तर भाजपनं सत्तावन्न पैकी पंचवीस जागा जिंकल्या होत्या, काँग्रेसनं आठ, तृणमूल काँग्रेसनं नऊ, बिजू जनता दलानं चार, जनता दल युनायटेडनं तीन, अपना दल सोनेलाल, बहुजन समाज पक्ष आणि शिरोमणी अकाली दलानं प्रत्येकी दोन तर झारखंड मुक्ती मोर्चा आणि आम आदमी पक्षानं प्रत्येकी एक जागा जिंकली होती. आघाड्यांचा विचार केला तर एनडीए आघाडीनं तीस जागा जिंकल्या होत्या तर इंडिया आघाडीनं नऊ जागा जिंकल्या होत्या. बाकीच्या जागा दोन्ही आघाड्यांचा भाग नसलेल्या प्रादेशिक पक्षांनी जिंकल्या होत्या. उमेदवारांचा विचार केला तर सातव्या टप्प्यात सत्तावन्न जागांसाठी नऊशे चार उमेदवार मैदानात आहेत. पंजाबमध्ये सर्वच्या सर्व तेरा जागांवर एकाच टप्प्यात मतदान होत असल्यामुळं इथं सर्वाधिक तीनशे अठ्ठावीस उमेदवार मैदानात आहेत. त्यानंतर उत्तर प्रदेशात तेरा जागांसाठी एकशे चौवेचाळीस, बिहारमध्ये आठ जागांसाठी एकशे चौतीस, पश्चिम बंगालमध्ये नऊ जागांसाठी एकशे चोवीस तर चंदीगडमध्ये एका जागेसाठी एकोणीस उमेदवार मैदानात आहेत. आता पाहूयात राज्यानुसार पक्षांची आणि आघाड्यांची स्थिती कशी होती आणि सध्या काय स्थिती आहे. सुरुवात करूया पंजाबपासून. पंजाबमधील सर्वच्या सर्व तेरा जागांवर शेवटच्या टप्प्यात मतदान होत आहे. इथं चार प्रमुख पक्ष निवडणूक लढवत आहेत. त्यामुळं पंजाबमध्ये प्रत्येक मतदारसंघात किमान चौरंगी लढत पाहायला मिळतीये. देशभरात इंडिया आघाडीचा भाग म्हणून लढत असलेले आम आदमी पक्ष आणि काँग्रेस पंजाबमध्ये एकमेकांच्या विरोधात लढतायत. तर आधी एनडीएमध्ये एकत्र असलेले शिरोमणी अकाली दल आणि भाजप यावेळी वेगवेगळे लढतायत. त्यामुळं यंदा सर्वाधिक महत्त्वपूर्ण लढत ही पंजाबमध्ये आहे. काँग्रेसनं दोन हजार एकोणीसला पंजाबमध्ये आठ जागा जिंकल्या होत्या. लोकसभेत काँग्रेस पन्नास जागा पार करण्यात पंजाबची महत्त्वाची भूमिका होती. मात्र दोन हजार बावीसमध्ये काँग्रेसनं विधानसभा निवडणूक हरल्यानंतर काँग्रेसची स्थिती कमजोर झाली आहे. यावेळी पंजाबमध्ये काँग्रेसचे सर्वच मोठे नेते काँग्रेस सोडून आम आदमी पक्ष किंवा भाजपमध्ये गेलेत. पंजाबचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते कॅप्टन अमरिंदर सिंग आणि काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष सुनील जाखड दोघंही भाजपमध्ये गेलेत. तर काही विद्यमान खासदारांनी आपमध्ये प्रवेश केलाय. पंजाबमध्ये भाजप कधीही ताकदवर पक्ष नव्हता, त्यामुळे आम आदमी पक्ष काँग्रेस आणि शिरोमणी अकाली दलाची स्पेस घेऊन पंजाबमध्ये सत्तेत आलाय असं आपण म्हणू शकतो. आणि तोच आम आदमी पक्ष आता इतर ठिकाणी काँग्रेससोबत आघाडीमध्ये आहे. त्यामुळे मतदारांमध्ये सुद्धा आप आणि काँग्रेसबद्दल संभ्रम आहे. पण यामुळं भाजप किंवा शिरोमणी अकाली दलाला याचा फायदा होण्याची शक्यता तशी कमीच आहे, कारण हे दोन्ही मित्रपक्ष यावेळी वेगवेगळे लढतायत. भाजपच्या शेतकरी आंदोलनावेळीच्या भूमिकेमुळे शिरोमणी अकाली दल भाजपपासून दुरावलेला आहे. त्यामुळे दोन्ही पक्षांमध्ये होणाऱ्या मतविभाजनाचा फायदा हा काँग्रेस आणि आपला होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आप देशभरात लोकसभेच्या बावीस जागा लढवतोय, त्यापैकी अर्ध्यापेक्षा जास्त जागा या पंजाबमध्ये लढवतोय. त्यामुळं त्यांना राष्ट्रीय पक्षाचा दर्जा टिकवण्यासाठी आणि पक्ष विस्तारासाठी पंजाबमध्ये चांगली कामगिरी करणं गरजेचं आहे. तर दुसऱ्या बाजूला काँग्रेसला पन्नास किंवा साठ पार करण्यासाठी पंजाबच्या तेरा जागांवर सर्वोत्तम कामगिरी करावी लागणार आहे. शिरोमणी अकाली दलापुढे सुद्धा अस्तित्वाचा प्रश्न आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी देखील लोकसभेची ही निवडणूक अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. पंजाब नंतर बोलूयात हिमाचल प्रदेशबद्दल. हिमाचलमध्ये लोकसभेच्या चार जागा आहेत, ज्यापैकी सर्वच्या सर्व चार जागा भाजपनं जिंकल्या होत्या. दोन हजार एकोणीस साली भाजपनं हिमाचलमध्ये जवळपास सत्तर टक्के वोट शेअर घेतला होता. यावरून त्यांची हिमाचलमधील ताकद लक्षात येते. मात्र त्यानंतर भाजपनं दोन हजार बावीस मध्ये हिमाचल प्रदेश विधानसभा निवडणूक हारल्यामुळं त्यांना इथली सत्ता गमवावी लागली आहे. मंडी लोकसभा मतदारसंघात झालेल्या पोटनिवडणुकीत देखील भाजपचा पराभव झालाय. त्यामुळं भाजपला त्यांची दोन हजार एकोणीसची कामगिरी रिपीट करण्याचं आव्हान यावेळी असणार आहे. काँग्रेसमध्ये देखील सगळं काही आलबेल आहे असं नाहीये. नुकतंच हिमाचलमधील काँग्रेस सरकार पडण्यापासून वाचलेलं आहे, पण लोकसभा निवडणुकीनंतर ते राहील का याबाबत अनेकांना शंका आहे. हिमाचल काँग्रेस अंतर्गत गटबाजीनं देखील ग्रासलेली आहे. त्यामुळं दोन्ही पक्षांसमोर विविध समस्या आहेत. भाजपनं मंडीमधून अभिनेत्री कंगना रणावतला तिकीट दिल्यानं इथली लढत चांगली चर्चेत आली आहे. काँग्रेसनं इथून राजघराण्यातील विक्रमादित्य सिंग यांना मैदानात उतरवलंय. भाजपचं पक्ष संघटन इथं मजबूत असल्यानं इथली लढत चुरशीची मानली जातीये. इतर तीन ठिकाणी भाजप आघाडीवर असल्याचं बोललं जातंय. हिमाचल नंतर बोलूयात उत्तर प्रदेशबद्दल. सातव्या टप्प्यात उत्तर प्रदेशात तेरा जागांवर मतदान होत आहे. दोन हजार एकोणीसला भाजपनं यापैकी नऊ तर दोन जागा त्यांचा मित्रपक्ष असलेल्या अपना दल सोनेलालनं जिंकल्या होत्या. तर घोसी आणि गाझीपूरची जागा बहुजन समाज पक्षानं जिंकली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाराणसी मतदारसंघात देखील आज मतदान पार पडतंय. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचं होम ग्राउंड असलेल्या गोरखपूरमध्ये देखील याच टप्प्यात मतदान आहे. त्यामुळं भाजपसाठी हा टप्पा अत्यंत महत्त्वाचा आहे. युपीमध्ये सत्तर प्लस जागा जिंकायच्या असतील तर भाजपला या टप्प्यात कामगिरी सुधारावी लागणार आहे. या उलट भाजपला स्वबळावर बहुमत मिळवण्यापासून रोखायचं असेल तर इंडिया आघाडीला इथं जोरदार कमबॅक करावा लागणार आहे. यानंतर बिहारमध्ये ज्या आठ जागांवर मतदान होत आहे दोन हजार एकोणीसला त्यापैकी सर्वच्या सर्व आठ जागा एनडीएनं जिंकल्या होत्या. यामध्ये भाजपला पाच तर नितीश कुमार यांच्या जेडीयूला तीन जागा मिळाल्या होत्या.
यावेळी देखील भाजपला पुन्हा एकदा आपली कामगिरी रिपीट करण्याची अपेक्षा आहे. या आठ जागांपैकी आरहा मतदारसंघात केंद्रीय मंत्री आर के सिंग मैदानात आहेत, तर पटना साहिबमधून माजी केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद निवडणूक लढवत आहेत. पाटलीपुत्रमध्ये लालू प्रसाद यादव यांची मुलगी मीसा भारती निवडणुकीच्या मैदानात आहेत, तर करकटमध्ये राष्ट्रीय लोक मोर्चाचे प्रमुख उपेंद्र कुशवाहा मैदानात आहेत. त्यांच्या विरोधात भोजपुरी अभिनेते पवन सिंग हे अपक्ष निवडणूक लढवत आहेत. उपेंद्र कुशवाहा एनडीएचा भाग आहेत, त्यांना करकट ही एकमेव जागा देण्यात आली आहे. बिहारमध्ये यावेळी एनडीए आघाडीला मोठा फटका बसेल असं बोललं जातंय. त्यामुळं या टप्प्यातील आठ जागा राखण्याचं भाजप आणि एनडीए पुढं आव्हान आहे. सातव्या टप्प्यात पश्चिम बंगालमध्ये देखील महत्त्वपूर्ण लढती आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाची लढत आहे डायमंड हार्बरची. इथून ममता बॅनर्जी यांचे पुतणे अभिषेक बॅनर्जी निवडणूक लढवत आहेत. सातव्या टप्प्यातील नऊ पैकी नऊ जागा गेल्या वेळी टीएमसीनं जिंकल्या होत्या, त्यामुळं यावेळी त्यांना या सर्व जागा राखण्याचं आव्हान आहे. तर भाजपला या भागात जागा वाढण्याची संधी दिसतीये. सातव्या टप्प्यात भाजप आणि टीएमसी दोघांपुढे डाव्या पक्षांचं देखील मोठं आव्हान आहे. त्यामुळे तिरंगी लढतीत कोणत्या पक्षाला फायदा होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ओडिसा आणि झारखंड या आदिवासी बहुल राज्यात देखील सातव्या टप्प्यात मतदान पार पडतंय. ओडिसातील एकवीस पैकी सहा तर झारखंडमधील चौदा पैकी तीन जागांवर मतदान होत आहे. दोन हजार एकोणीसला ओडिसातील सातव्या टप्प्यातील सहा पैकी चार जागा बीजेडीनं जिंकल्या होत्या, तर दोन जागा भाजपनं जिंकल्या होत्या. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू जिथून येतात त्या मयूरभंज मतदारसंघात देखील याच टप्प्यात मतदान पार पडतंय. दोन हजार एकोणीसला भाजपनं ही जागा फक्त पंचवीस हजाराच्या फरकानं जिंकली होती. यावेळी राष्ट्रपतींच्या नावानं त्यांना पुन्हा एकदा इथून जिंकण्याची संधी दिसतीये. ओडिसात भाजप यावेळी चांगली कामगिरी करेल असं सर्वच ओपिनियन पोल सांगतायत. त्यामुळं भाजप आणि बीजेडी यांच्या कामगिरीवर इथं सर्वांची नजर असणार आहे. यानंतर झारखंडमध्ये ज्या तीन जागांवर लढत होतीये त्यापैकी दुमका आणि गोड्डा या जागा भाजपनं जिंकल्या होत्या, तर राजमहलची एकमेव जागा झारखंड मुक्ती मोर्चानं जिंकली होती. हेमंत सोरेन यांना अटक झाल्यानंतर त्यांच्या भोवती असलेल्या सहानुभूतीमुळे झारखंड मुक्ती मोर्चाला इथं चांगल्या कामगिरीची अपेक्षा आहे. तर भाजप भ्रष्टाचाराचा मुद्दा मोठा करून जे एम आणि काँग्रेस आघाडीला टार्गेट करतोय. एकंदरीत सातव्या टप्प्यात भाजप आणि काँग्रेस दोघांपुढे देखील कामगिरी राखण्याचं आणि सुधारण्याचं आव्हान आहे. भाजप बंगाल आणि ओडिसामध्ये कामगिरी सुधारू शकतं, तर काँग्रेसला बिहार, उत्तर प्रदेश आणि पंजाबमधून आशा आहे. दोन हजार एकोणीसमध्ये भाजप आणि एनडीए सातव्या टप्प्यात पुढे होती, पण यावेळी चित्र पलटणार का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीचे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.